नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या बऱ्याचशा योजना या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मिळत असतात. तर मित्रांनो, आता सभेमध्ये नितीन गडकरी यांनी शेतकऱ्याबद्दल मिथेनॉल म्हणजे इंधन तयार करावे, शेतकरी हा अन्नदाता नव्हे तर हा ऊर्जादाता झाला पाहिजे याचे आवाहन नितीन गडकरी यांनी सभेमध्ये दिले. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण यामध्ये बघूया की नेमके काय आश्वासन नितीन गडकरी यांनी शेतकऱ्याबद्दल दिले आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओवरती आपण पहिल्यांदाच आला असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण मित्रांनो बरेचसे मित्रमंडळी व्हिडिओ तर पूर्ण बघतात पण चॅनलला सबस्क्राईब करण्याची त्याची हिंमत होत नाही, पण आपण तरी करावी. तर मित्रांनो, चला बघूया या व्हिडिओमध्ये दिलेले आश्वासन.
आणि आता साखरेच्या ऐवजी इथेनॉल तयार करा हे मी सतत सांगतो आहे. हे वर्ष बरं आहे, तर पुढली वर्ष पुन्हा ब्राझीलमध्ये यावर्षी दुष्काळ पडला म्हणून तुमच्या चेहऱ्यावर आज हास्य आहे. पण ब्राझीलमध्ये एकदा साखर वाढली का साखरेचा भाव 22 रुपये किलो झाला तर 10 रुपये किलो कमी झाला तर आपली हालत काय होईल याचा विचार केला पाहिजे. आणि म्हणून येणाऱ्या काळात आपल्याला साखरेच्या ऐवजी इथेनॉल आणि बगासपासून बिटुमिन आणि आता विमानं चालवायला देखील बिटेनॉल म्हणून आहे, ते पण आता तयार होत आहे. ब्राझीलमधले अँब्रिल नावाची कंपनी आहे, त्यांनी त्यांचे विमानं इथेनॉलवर चालवली आहे. आता माझ्याकडे पुढच्या आठवड्यात ब्राझीलचे अँबॅसेडर आणि तिथले टेक्नॉलॉजी एक्सपर्टचं प्रेझेंटेशन आहे. त्यामुळे शेतकरी ऊर्जादाता झाला पाहिजे आणि सांगली जिल्ह्याची इकॉनॉमी, इथले द्राक्ष, इथले उद्योग, त्याचं डायरेक्ट एक्सपोर्ट झालं तर नक्कीच हा जिल्हा महाराष्ट्रातील सगळ्यात समृद्ध संपन्न जिल्हा झाल्याशिवाय राहणार नाही, एवढी ताकद सांगलीमध्ये आहे. आणि म्हणून नक्कीच मला विश्वास आहे की रस्त्याचे जाळे झाले, पॉवरची उपलब्धता झाली, पाण्याची सोय झाली, आता ड्रायपोर्ट सॅटेलाइट पोर्ट येणार आणि तिथे एअरपोर्ट पण झाला, तर नक्कीच या शहराचा चौफेर विकास होईल. आदरणीय खाडे साहेब, गाडगीळ, संजय काका, दिल्लीला मला हे सगळे CRF ची कामं मागायला येतात. आता मी 100 कोटी रुपयाची कामं मंजूर केली. एवढे लोक विमानाने येतात, सगळ्या मंत्र्यांच्या चिठ्ठ्या घेऊन येतात, पण CRF मध्ये छोटासाच निधी आहे. महाराष्ट्राच्या पेट्रोल डिझेलवरचा सेस आहे तेवढाच मिळतो, पण इतर मार्गातून नक्कीच ही अनेक कामं झालेली अशीच होत राहतील असा विश्वास व्यक्त करतो. आणि विकासाच्या कामात कोणाचंही काम असो, जे काम महाराष्ट्राच्या देशाच्या विकासाचं आहे त्यात कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता ते काम झालं पाहिजे असाच दृष्टिकोन घेऊन आम्ही
मित्रांनो, व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.